नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटात खांदेपालट करण्यात आली असून मालेगावात संपर्क प्रमुखासह दोन उपजिल्हा प्रमुख तसंच तालुका प्रमुखांच्या नव्यानं नियुक्त्या करण्यात आल्या. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या दैनिक सामनामधून या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. पक्षाचं कामकाज तसंच लोकसभा निवडणुकीतील कामांचा आढावा घेतल्यानंतर हा बदल करण्यात आल्याचं शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांनी सांगितलंय.
ना मालेगाव तालुका शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या काही नव्याने नियुक्ती झाल्या. काही जे जुने शिवसैनिक पदाधिकारी होते त्यांना एक वगळण्यात आले.
अ, पहिल्यांदाच जेव्हा नियुक्त्या झाल्या होत्या अ, त्यावेळेला सहा महिन्यासाठीच तात्पुरत्या स्वरूपाच्या नियुक्त्या करायच्या अशी भूमिका ठरली होती आणि त्यानंतर अ, जे काही त्यांचं कामकाज असेल ते कामकाज पाहिल्याच्या नंतर पुढचा निर्णय घेतला जाईल अशा संबंधीची भूमिका होती. पण मध्यंतरीच्या काळात मी दहा महिने तुरुंगात होतो आणि त्यामुळे त्या सगळ्या प्रक्रिया थांबल्या होत्या. अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काही तक्रारी आमच्यापर्यंत आल्या होत्या, प- त्या पक्षाने माझा त्याच्या संबंधी विचारणा केली आणि त्या अनुषंगानं काही बदल करणं गरजेचं होतं, ते बदल आम्ही केलेले आहेत. आता नव्याने अ, संपर्क प्रमुख सुद्धा अ, माजी आमदार अ, अशोक धात्रक साहेबांना देण्यात आलेला आहे आणि साधारण वीस एकवीस तारखेनंतर ते आल्याच्या नंतर संबंध संघटनेचा आढावा घेतील आणि त्याच्यानंतर जे जे आत्ता इतरही पदाधिकारी आहेत त्यांचं पण आम्ही परफॉर्मन्स ओरिएंटेड विचार करणार आहोत. ज्यांना म्हणजे नुसतीच पदं अडकून ठेवण्याच्यासाठी पदं नाही आहेत. शिवसेनेचं सभासद नोंदणीमध्ये त्यांचं योगदान किती झालेलं आहे, मतदार नोंदणीमध्ये त्यांचं काम किती झालेलं आहे, बूथ रचनेमध्ये काम किती झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन जे सक्रियपणानं पक्षवाढीसाठी काम करतील अशा सगळ्या लोकांना पदा पक्षाची जबाबदारी दिली जाईल.